प्लीज खाली बसा टीचर, खाली बसा सर प्लीज.
माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती तर तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आज तुम्ही सर्व एकत्र आहात. आणि जसा एका लेकीच्या पाठीवर तिच्या वडिलांचा हात असतो, तर आज सदैव सदैव तिच्या वडिलांचा हात तिच्या पाठीवर राह- राहतो, तसाच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या. आणि जर आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर हा अन्याय आज झालाच नसता. आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती. माझी एकच प्रशासनाला प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आ- हाक दिली लेकीने आणि संख्या आली लाखोने, आज ही परिस्थिती झाली आहे. कारण की जो आज आपल्याला अन्याय अन्याय झालाय तो दूर करायचा आहे, त्या न्यायाकडे जायचंय, त्यासाठी कोणाचा जीव गमवावा लागत असेल याबाबत दुःखद कोणतीच गोष्ट नाहीये. म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे माझ्या वडिलांची हत्या झाली अशीच हत्या दुसऱ्या कोणाची होऊ नये, त्यामुळे आरोपींनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे. पाठीमागं पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत, इथं पण आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे. हे जे घटनाक्रम झाला आहे सगळा, कालपर्यंत जे आरोपी अटक झाले त्या एका एका आरोपीवर दहा, पंधरा, वीस, पंचवीस गुन्हे आहेत. कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली. त्यांना सगळं अभय झालं. अभय होतं का खरंच? त्यांना कोणीतरी पाठीराखे होते म्हणून ह्या घटना घडल्या. माझा भाऊ आज जिवंत असता जर सगळ्या गोष्टी जाती त्यावेळेस केल्या असत्या. आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा ताळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे, तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाल्या. माझी एकच हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला, माझ्या गावाला आणि लाखो तुम्ही जे माझ्या माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख. माझा आरसा होता, मी त्याची सावली होतो. त्या भावाला लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना न्याय देणं होत नसेल तर माझा मला भाऊ आणून द्या. एकच मागणी करतो, ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे सी डी आर काढा. इथं पुण्यामध्ये काय काय घटनाक्रम घडला, कुठं ते थांबले, त्यांना कोण भेटले, त्या सगळ्यांचे सी डी आर काढा. काय जितकी पाठीराखण करत नाही, आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या. देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीला जे आज रस्त्यावर आले त्यांना न्याय द्या, एवढी माझी हातजोड विनंती आहे.